नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी.
आज सकाळी नऊ वाजतापासून अमरावतीमधील रिंग रोड पूर्णपणे ठप्प झाला होता. याचं कारण होतं परिसरातील नागरिकांचं भजन आंदोलन. Gajanan Mauli colony, Mahalakshmi apartment, golden lift marriage hall आणि महात्मा ज्योतिबा फुले कॉलनी अशा अनेक भागातील नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. अनेक दिवसांपासून रिंग रोडच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात घनकचरा साचलेला आहे. कंपर डेपो नसतानाही बेकायदेशीरपणे इथे कचरा टाकला जात असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास होत होता. याच त्रासाला कंटाळून नागरिकांनी आज अनोख्या पद्धतीने आपला निषेध व्यक्त केला. त्यांनी हातात टाळ टिपऱ्या घेऊन भजन म्हणत चक्काजाम केला. आंदोलन सुरू होताच आणि काँग्रेस नेते मिलिंद चिमोटे हेही घटनास्थळी पोहोचले. गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक पंधरे मॅडम यांनीही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्यासाठी व्हॅनही मागविली. पण पाऊस सुरू असतानाही नागरिकांनी आपलं आंदोलन थांबविलं नाही. जोपर्यंत कचरा उचलला जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
मारून टाका आम्हाला बस.
विनंती करते, हा हा मार्ग चुकीचा आहे तुमचा.
काय विनंती करता? कशी विनंती करता? आम्ही कोणाला सांगणार आहे? आम्ही कोणाला विनंती करणार आहे?
डायरेक्ट गोळी टाका मारून टाका मॅडम आम्हाला तर कचऱ्याच्या वासाने बरोबर आहे, पण हे बाजूला नका थांबू तुम्ही.
मॅडम,
तुम्ही एका बाजूला थांबा, तुमच्या सोबत मी थांबते.
मॅडम, आम्ही आज थांबलो की बस हा प्रश्न इथंच मिटते, परत कोणी मग रिॲक्शन घेत नाही याच्यावर.
लोकांना लोकांना अडवू नका.
कोणी नाही, आम्ही खूप लेखी झालंय मॅम आमचं.
हे बघा, तुम्ही लेडीज आहे, मी पुन्हा एकदा विनंती करते.
आम्ही पण तुम्हाला विनंती, आम्ही
गाडीत बसवा, गाडीत बसवा, पोलीस गाडी तुमच्या आरसीबीच्या गाडीत.
तुम्ही आज तुम्हाला जे करायचं ते करा. चुकीचं आहे मॅडम, आम्ही काय साठी करत आहे?
तुम्ही ट्रॅफिक जाम करायचा अर्थ नाही ना.
पण आम्ही पण कचऱ्यासाठीच करत आहे मॅडम.
हा मार्गच आहे मॅडम आम्ही इथे नाही ना, तुम्ही महानगरपालिकेचा त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्यांचे अधिकारी आले,
आमचं बोलणं कसं आहे मॅडम? तसं नाही मॅडम, तुम्ही एक बोला ना मॅडम. नाही, आम्ही विनंती करतो, तुम्ही मग येईपर्यंत थांबतो. काय येईपर्यंत
येऊन गेले ना त्यांचे अधिकारी डॉक्टर राधाकृष्ण.
मग येऊ द्या, येऊ द्या मॅडम त्यांना. आम्हाला मॅडम रोज हाच रस्ता आहे जायचा मॅडम.
यादवलाच बोलवलेला आहे.
मॅडम, आयुक्त आल्या का? झालं, संपला विषय.
मॅम, हात जोडून येऊ द्या.
त्यांना कळवायचं माझं काम होतं, मी जबरदस्ती नाही बोलवू शकत.
मग येऊ, मग मॅडम तोपर्यंत येते, थांबतो ना.
तुम्ही तुम्ही तुमचं करा, माझी ड्युटी मला करू द्या.
नाही मॅडम, आयुक्तांना बोलवा ना, थोडी विनंती तर ऐका.
मग मॅडम आम्हाला नाही मॅडम, आम्ही आमचाही तोच प्रश्न आहे ना.
महापालिकेच्या आयुक्तांना बोलवा.
गाळा जाऊ द्या, गाळा नाही जाऊ द्या.
नाही, हे असं असं जर असं जर असेल ना, हे हे एकदम चुकीचं आहे. पण तुम्हाला याच्या अर्थ तुम्हाला फक्त कसं आहे मॅडम, हे हे पहा, हे नाही, एक मिनिट, एक हे जर हे जर विरोधी पक्षाचं आंदोलन असतं तर मग आम्ही समजू शकलो असतो. हे पक्ष कुणीच नाही, अजिबात इथं पक्ष नाही आहे, सामान्य जनता आहे. म्हणून तर आम्ही निघून जातो, पण हे सामान्य जनता आहे. तुम्ही असं हे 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 चित्र चांगलं नाही आहे.
हे आयुक्तावर दबाव नाही आणून राहिले, तुम्ही लोकांवर दबाव आणून राहिले, लोकांवर दबाव आणून राहिले.
ड्युटीला जरूर आले मॅडम, ड्युटीला जरूर आले, पण ज्या ज्या विषयासाठी ही सर्व मंडळी इथं जमली आहे याच्या बाबतीत प्रशासनानं प्रशासना
हे बघा, तुमची मागणी तुमची मागणी जे बरोबर आहे ना,
हे काय चित्र आहे?
प्रशासना
ते सगळं व्यवस्थित
आयुक्त आयुक्त
ज्याची जबाबदारी आहे त्या लोकांनी इकडे यायला पाहिजे ना. हे लोक विनाकारण जमली.
एक मिनिट, तुमचा तुमचा हा मार्ग चुकलेला
सांगा काय करायला पाहिजे सांगा.
हे बघा, तुम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची भेट घ्या, पण लोकांचा
दीड वर्ष झालं, दीड दीड वर्ष कंटिन्यू पत्र दिली आहेत प्रशासनाने.
तीन वर्ष चार वर्ष झाले. आंदोलन, चार आंदोलन झाली, चार.
प्रशासनाने
घ्या, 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 घ्या.
तुम्हाला तुम्ही तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या अधिकाराचा उपयोग करा, आम्ही आमच्या हक्कासाठी लढत राहू. तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या अधिकाराचा उपयोग करा, आम्ही लढत राहू.
अरे काहीतरी.